नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. मी datta naiknaware, संपादक, the daily life YouTube channel.
आज आपण भारताच्या digital payment क्रांतीवर बोलणार आहोत. एका मुलाखतीतून आणि लेखातून मिळालेल्या माहितीच्या आधारे आपण मंदार आगाशे आणि त्यांची कंपनी सर्वत्रा यांच्या प्रवासावर लक्ष केंद्रित करूया.
हो, नक्कीच.
म्हणजे पंचवीस वर्षांपूर्वी आपलं ग्रामीण भारत पूर्णपणे रोखीवर अवलंबून होतं. तिथून ते आज जगात गाजणाऱ्या UPI पर्यंतचा हा प्रवास तो कसा झाला हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
अगदी. आणि विशेष म्हणजे भारताने हे कसं साधलं, तर ग्रामीण भागाची नेमकी गरज ओळखून आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून. ही फक्त एका कंपनीची नाही, तर भारताच्या आर्थिक आणि तांत्रिक बदलाची मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं.
बरोबर. तर सुरुवात सुरुवात झाली ग्रामीण भारतातून. मंदार आगाशे सांगतात की त्यांना स्वतःला गावी जाताना खूप रोख रक्कम घेऊन जावी लागायची.
अच्छा.
कारण बँका होत्या पण एटीएम कुठेच नव्हते.
हम्म.
शहरात होतं एनी टाइम मनी, पण ग्रामीण भागाला गरज होती एनीवेअर मनीची, म्हणजे कुठेही पैसे मिळावेत.
अगदी. गरजेतून आलेली कल्पना होती ती. शहरांवर नाही तर ग्रामीण भागावर लक्ष केंद्रित केलं सुरुवातीला. त्यांना एका जाणकाराने सांगितलं होतं म्हणे की असं केल्यानं फक्त डिजिटायझेशन नाही होणार, तर त्या भागाचा जीडीपी पण सुधारेल.
हम्म.
कारण कसं आहे, एटीएम मधनं पैसे काढले की ते औपचारिक अर्थव्यवस्थेतून बाहेर पडतात तसे. पण डिजिटल व्यवहार झाला की पैसा बँकिंग सिस्टममध्येच राहतो.
अगदी. साधा विचार आहे, पण परिणाम खूप मोठा. अर्थव्यवस्थेच्या औपचारीकरणाला मोठी मदत झाली याने. आणि त्यांची एक आठवण पण आहे गमतीशीर.
सांगा ना.
जेव्हा ते पहिल्यांदा एका गावात कॉम्प्युटर घेऊन गेले, तो त्या गावामधला पहिला कॉम्प्युटर होता म्हणे.
अरे वा.
आणि अक्षरशः पूर्ण गाव तो बघायला जमला होता.
कल्पना करू शकते मी, म्हणजे किती गरज होती याची लोकांना तेव्हा.
बरोबर.
आणि मग आलं U P I, Unified Payments Interface. Mobile वापरून थेट एका बँक खात्यातून दुसऱ्या खात्यात पैसे, कोणतंही कार्ड नेटवर्क न वापरता.
हो, पण हे इतकं यशस्वी का झालं भारतात? एक मोठं कारण म्हणजे त्याचा किफायतशीरपणा, नाही का?
अगदी बरोबर. तो फरक खूप मोठा होता.
पीओएस मशीन घ्यायला जा तर दहा बारा हजार रुपये खर्च.
हम्म.
पण साधा क्यू आर कोड तो फक्त दहा बारा रुपयांत मिळाला. एक स्टिकर लावलं की झालं दुकान डिजिटल.
बरोबर. ह्यामुळे अगदी लहान दुकानदार सुद्धा सहज digital payment स्वीकारू शकला.
हेच तर जी ट्वेंटी परिषदेत आलेल्या परदेशी पाहुण्यांनी अनुभवलं आणि ते इतके इम्प्रेस झाले.
हो, पण फक्त कमी खर्चामुळे हे शक्य झालं का? मला नाही वाटत.
नाही, बरोबर आहे. त्यामागे सरकारचा आणि आरबीआयचा पाठिंबा पण खूप महत्वाचा होता.
अगदी. अनेक देशांमध्ये असा एकत्रित पाठिंबा मिळाला नाही, त्यामुळे तिथे रिअल टाइम पेमेंट्स एवढी यशस्वी नाही झाली.
भारताने मात्र अगदी थ्री सिक्स्टी डिग्री विचार करून याला सपोर्ट दिला. वर संगीत आणि नैसर्गिक उत्पादनं यातही व्यवसाय उभे केलेत.
अच्छा, हे खरंच वेगळं आहे.
हो, वयाच्या चोवीसव्या वर्षी रतन टाटांनी त्यांना सॉफ्टवेअरमध्ये काम करायला प्रोत्साहन दिलं, तर आशा भोसलेंनी संगीतात.
कमाल आहे.
आणि त्यांनी दोन्ही मार्ग निवडले.
त्यांचं म्हणणं आहे की वेगवेगळ्या क्षेत्रात काम केल्याने शिकायला खूप मिळतं.
दृष्टिकोन विस्तारतो नक्कीच, पण हे सगळं एकट्यानं करणं शक्य आहे का?
हम्म. अजिबात नाही. आणि ते स्वतःही मान्य करतात. ते टीमच्या महत्वावर खूप जोर देतात.
हम्म.
टीमशिवाय तुम्ही काहीच नाही असं त्यांचं अगदी स्पष्ट मत आहे.
बरोबर आहे.
चांगली टीम असेल तर कठीण काळात खूप आधार मिळतो.
आणि यशाच्या काळात वेगही वाढतो. पण टीम निवडताना फक्त आवड म्हणजे पॅशन पुरेशी आहे का? नाही. आणि इथे ते वॉरन बफे यांचं उदाहरण देतात.
ओके.
ते म्हणतात की फक्त आवड असून चालत नाही, तर योग्यता, ॲप्टिट्यूड असणंही तितकंच महत्वाचं आहे.
म्हणजे आवड आणि क्षमता दोन्ही हवं.
अगदी. या दोन्हींचा मेळ साधला तरच खरं यश मिळतं.
आणि याच योग्यतेमुळे आणि टीममुळे असेल कदाचित की एक काळ होता जेव्हा आपले उद्योजक सिलिकॉन व्हॅलीकडे बघायचे.
हो.
आता जग भारताकडे बघते युपीआयमुळे. मंदार आगाशे सांगतात की आता परदेशात गेल्यावर लोक त्यांना युपीआयच्या भूमीतून आलेला माणूस म्हणून ओळखतात.
हे ऐकून खरंच खूप अभिमान वाटतो. हे मेक इन इंडियाचं मोठं यश आहे. भारताने कमी खर्चात इतक्या मोठ्या लोकसंख्येसाठी एक यशस्वी digital payment मॉडेल उभं करून दाखवलं.
म्हणूनच आज कॉमनवेल्थ देश, अगदी किंग चार्ल्स सुद्धा भारताच्या या कमी खर्चातल्या उपायाने प्रभावित झाले आहेत आणि त्यांच्या अर्थव्यवस्था डिजिटल करण्यासाठी आपल्या मॉडेलचा विचार करत आहेत.
हो. आणि भारत आता इथेच थांबलेला नाहीये.
बरोबर. आता डिजिटल चलन म्हणजे C B D C, central bank digital currency.
हो, त्यासारख्या पुढच्या पिढीच्या तंत्रज्ञानावरही काम सुरू आहे.
तर असा हा प्रवास आहे. एका ग्रामीण गरजेतून सुरुवात, परवडणाऱ्या तंत्रज्ञान, योग्य पाठिंबा आणि एका समांतर उद्योजकाची दृष्टी, या सगळ्यामुळे भारत आज फिनटेकच्या जगात कुठे पोहोचला आहे, ही खरंच एक प्रेरणादायी कहाणी आहे.
अगदी. आणि हे यश आपल्याला भविष्याकडे पाहायला लावतं. विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की हे जे सीबीडीसी किंवा प्रोग्रॅमेबल चलन येतंय, ज्याला विशिष्ट कामासाठी प्रोग्राम करता येईल, ते आपल्या रोजच्या जीवनात आणि अर्थव्यवस्थेत पुढे जाऊन काय बदल घडवू शकेल, हा एक मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
हा व्हिडिओ आवडल्यास the daily life ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.